मिरज बस स्थानकाच्या आवारात आवारा एका वृद्धाचा मृतदेह आढळला तो खूण असल्याचं निष्पन्न माथेफिरू आरोपीला अटक मिरज बस स्थानक आवारातील पार्सल तारखेला एका वृद्धाचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आला होता नारायण लक्ष्मण बडोदे वैवर्ष साठ राहणार रायबाग असं त्याचं नाव आहे बस स्थानक आवारातील पार्सल कार्यालयाजवळ मृत अवस्थेत तो आढळून आलाय त्यावेळी परंतु त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलं नाही तो मृतदेह हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दिल्यानंतर त्यामध्ये धारदार शस्त्रानं वार केल्याचं निष्पन्न झाल्यावर महात्मा गांधी चौक पोलिसांनी हा खुणाच्या अनुषंगाने तपास केला बस मिराज बस स्थानक रेल्वे स्टेशन आवारातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता त्यामध्ये आरोपी संभाजी चंदर नाईक वयावरच्या चाळीस राहणार जानराव वाडी हा त्या मृत इसमाला मारहाण करताना आढळून आला त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेराच्या आधाराने आरोपी संभाजी चंदर नाईक याला ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने हा खून केला असल्याची कबुली दिली तर संभाजी नाईक यावर आधी देखील दोन खुणाचा प्रयत्नाचे गुन्हे मिराज शहर आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल आहेत तर या आरोपीला पकडून गुन्ह्याचा उघडकीस आणल्याने महात्मा गांधी पोलिसांचं कौतुक होत आहे दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी एस स्टँड मिरज येथे प्रवाशी इसम नारायण लक्ष्मण बडोदे राहणार हब हुबरवाडी रायबाग हे संशयास्पद स्थितीत मयत मिळून आलेले मिळून आले त्यांना इन्क्वेस्ट पंचनामा करून पोस्टमॉर्टमकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले सदर मयत हे पोस्टमॉर्टमनंतर दारदार शस्त्राने त्यांचा ते, खून झाल्याचे निदर्शनास आले सदर अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप सर माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर मॅडम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री श्रील प्रनिल गिर्डाकर मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू करण्यात आला पोलीस ठाण्याकडील डि डिटेक्शन टीमने पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सी एस टी स्टँड रेल्वे स्टेशन व अन्य परिसरातील सी सी टी व्ही फुटेज पाहणी केली एस टी स्टँड येथील सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी नामे संभाजी चंद्र नाईक वयवर्षी चाळीस राहणार जानराववाडी तालुका मिरज हा सदर म मय मृत इसमास म, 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 मार मार मारहाण करताना दिसून आला त्या अनुषंगाने त्याचे अन्य सी सी टी व्हीच्या म ठिकाणी पाहणी केली व सदर आ, आरोपी निष्पन्न करण्यात आला तो निष्पन्न झाल्यानंतर त्याला काल त्याल रोजी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास त्यास अटक करण्यात आली असून आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणेकडील पोलीस गुन्हे प्रकटीकरण पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी अत्यंत कसोशीने तपास केलेला आहे मै मृत इस इसमास आ, सदर आरोपीने धारदार शस्त्राने ओटीपोटात वार करून त्यास ठार मारलेले आहे आले आहे दर आरोपीकडे अधिक चौकशी तपास केला असता सदर आरोपीने तो एस टी स्टँड पार्सल ऑफिस शेजारी असलेल्या जागेवर ब उभा असताना सदर मृत व्यक्ती तिथे आल्यानंतर तो त्याच्या जागेवर बसतोय की काय आणि ते जा